नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. अकोल्यातील तहसील कार्यालयात शेतकरी आत्महत्याग्रस्त कुटुंबांना धनादेशाचे वाटप. राज्याचे सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी, आमदार रणधीरभाऊ सावरकर. ग्रामीण अर्थव्यवस्था मजबूत करण्याचा संकल्प पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रातील महायुती सरकारने केला आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनात राज्याचे सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असल्याचे प्रतिपादन विधिमंडळ प्रतोद भाजपा प्रदेश सरचिटणीस आमदार रणधीरभाऊ सावरकर यांनी केले. शुक्रवारी सात मार्च रोजी ते अकोला तहसील कार्यालयात शेतकरी आत्महत्याग्रस्त कुटुंबांना धनादेशाचे वाटप कार्यक्रमात बोलत होते. या कार्यक्रमात अकोला तालुक्यातील राजनंदिनी गोपनारायण राहणार घुसर, निर्मलाबाई हरी अनकुरकार राहणार अनकवाडी यांना आमदार सावरकर यांच्या हस्ते धनादेश प्रदान करण्यात आला. यावेळी तहसीलदार सुरेश कवळे, मंडळ अधिकारी नंदकिशोर माहोरे, उज्ज्वल मानकीकर, रजनी घुगे, धनश्री पाटकर, देवेंद्र देवर, संजय पाटील गावंडे, विजय गावंडे, नारायण बोर्डे, अंकुश इंगळे, भरत काळमेघ, वैभव तराडे, गजानन थोरात, महेंद्र काळे आदींची उपस्थिती होती. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.